पीडितांना मदत करणे हे युपीच्या पोलिसांचे कर्तव्य आहे, परंतु कानपूरमधील काही गणवेशधारी माणसे त्यांच्या कृत्यापासून परावृत्त होत नाहीत. आता या पोलिसाचे व्हॉट्सअप चॅट जर तुम्ही वाचले तर तुम्ही थक्क होऊन जाचाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हे संपूर्ण प्रकरण रतनलाल नगर चौकीचे प्रभारी शुभम सिंह यांच्याशी संबंधित आहे. रतनलाल चौकी प्रभारी यांच्याकडे दाद मागणाऱ्या पीडितेला मदत करण्याऐवजी त्यांनी तिला घरी बोलवण्याची तयारी दर्शवली. व्हॉट्सअपवर पाठवलेल्या मेसेजमध्ये घरी कोणी नाही, माझ्या घरी ये, मी तुला चहा पिऊन देईन आणि समोसे खाऊ घालीन असे लिहिले होते. असे अनेक मेसेज पाठवण्यात आले होते. त्यानंतर पीडितेने तिच्या या कृत्यांचे चॅट सोशल मीडियावर व्हायरल केले. या आरोपीची पुष्टी झाल्यानंतर डी सी पी दक्षिण यांनी चौकी प्रभारीला निलंबित केले. गोविंदनगर भागातील एका वेटरने टाउनशिपमधील शरद पासवान, राज कल्लू आणि छोटे यांना गांजा विक्रीला विरोध केला होता. ज्याच्या रागातून मंगळवारी रात्री त्याने बळजबरीने बाबू पूर्वेला स्कूटीमधून बसवून काठीने मारहाण केली. हा प्रकार वेटरच्या कुटुंबियांना कळताच त्यांनी गोविंदनगर पोलीस ठाणे गाठून पोलीस ठाण्यात अर्ज दिला. रतनलाल नगर चौकीचे प्रभारी शुभम सिंह यांना नंबर देऊन बोलण्यास सांगितले. वेटरच्या भाचीने चौकी प्रभारी यांना फोन केला असता त्यांनी उचलला नाही. यानंतर मी व्हॉट्सअपवर मेसेज केला असता उत्तर आले. यानंतर चौकी प्रभारी दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत त्यांच्याशी गप्पा मारत राहिल्या. पीडिता त्यांच्याकडे मदतीसाठी विचारत राहिली आणि तो घरी एकटा असणं, घरी फोन करणं, चहा देणं इत्यादी गोष्टी इकडे तिकडे बोलत राहिला. गुरुवारी सकाळी वडिलांनी त्याचे कृत्य सोशल मीडियावर व्हायरल केले. एकंदरीतच काय प्रकरण राहिले बाजूला आणि या पोलिसांनी व्हॉट्सअप चॅटवर अश्लील चाळे करण्यास सुरुवात केली होती. हे हा सर्व प्रकार आहे.